असे महाराज होणार असेल असं मला नाही वाटत होईल.
हे त्यांना पहिले जेलमध्ये
हा अपवादात्मक महाराज आहे.
तर साहेब साहेब 40 वर्ष आमदार होते, पण पहिल्यांदा असं कधी घडलं नाही.
टाकलं पाहिजे, जेलमध्ये टाकलं पाहिजे ना अशा महाराजांना.
गावगावकडे सगळीकडे कीर्तन वगैरे चालू होते, पण पहिल्यांदाच अशी गोष्ट घडली.
हा, पहिल्यांदाच अशी गोष्ट घडली, कधीच नाही अशी गोष्ट घडली.
असे वारकरी संप्रदायात हा हे महाराज अपवादात्मक आलेले आणि माझं असं मत आहे की पूर्ण वारकरी संप्रदायांवर अशा महाराजांवर बहिष्कार टाकायला हवा. तुम्ही काय बोलताय, कशाच्या नारदाच्या गादी, ती गादीचा अवमान होणार नाही असं वक्तव्य गादीवर केलं पाहिजे. तुम्ही असं कसंही कसं बोलता. आणि मला एक म्हणायचं, ज्या ठिकाणी माणसं उपस्थित नाही त्यांचं तुम्ही गुणगौरवा गाता कसा? माणसं, मी म्हणते नथुरामजी गोडसे व्हावं लागेल, नथुरामजी हो म्हणजे तुम्ही गांधीजींचा अपमान करताय, इनडायरेक्टली शब्द असेच वापरताय, असे शब्द चुकीचे. आणि राष्ट्रपिता आपण महात्मा गांधींना म्हणतो, हा इनडायरेक्टली सगळ्यांचाच अपमान आहे. आणि आम्ही भारताचे आहोत, महाराष्ट्रातले आहोत, आम्हाला काहीच वाटलं नाही का हे वक्तव्य निषेधार्थ आहे. असं वक्तव्य पुन्हा कुणी करू नये. आणि आम्ही संगमनेरकर सगळा निषेध करतो. आणि आम्ही बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री यांनी शांततेचा संदेश अवघ्या महाराष्ट्राला दिला आणि आम्ही त्यांचे पाईक आहोत आणि हाचा आम्हाला अभिमान आहे. Thank you.
मी असे सांगा ना का महाराजांचे असे आहे, एकदा कीर्तन करायचं लागले तर नारदाच्या गादीला पाय लावला ना त्यांनी कधी खाली उतरायचं नाही. जे जनता येईल ते आपल्या दर्शनाला तिथं जागेवर येईल, पण महाराजांनी गादी सोडायची नसती. महाराज इना गळ्यात अटकून जागा सोडून बाहेर जाते, याला कारण काय? नारदाची गादी कधीच सोडायला नाही पाहिजे. जे जनता येईल ते आपल्या दर्शनाला जागेवर येईल, असं नाही राहत. नारदाच्या गादीचा अपमान होत तो. वारकरी संप्रदायामध्ये असं नाही चालत. जे वारकरी संप्रदायामध्ये आहे ना त्यांनी त्यांची जागा कधीच सोडायची नसती, आपल्याच जागेवर उभं राहायचं असतं.
व्यासपीठ याचा हे एक अध्यात्माचं व्यासपीठ असतं आणि अध्यात्माच्या व्यासपीठवरून वारकरी संप्रदायाचे असे नियम आहेत, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पत सांभाळावी. बोलताना कोणाची निंदाही केली नाही पाहिजे, त्या व्यासपीठावरून कोणाची स्तुती पण केली नाही पाहिजे आणि कुठलेही घाणेरडे विषय तिथं घेतले नाही पाहिजे. तिथं फक्त अध्यात्माचं संत तुकाराम, एकनाथ, ज्ञानेश्वर माऊली यांचेच सगळे अभंग देऊन, यांच्याच सगळे दृष्टांत देऊन आपल्याला सर्वसामान्य लोकांना तो विषय समजून दिला पाहिजे. बाळासाहेब थोरात नामदार साहेब हे अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर देशात सगळ्यांना माहीत आहे. त्यांचा सुसंस्कृतपणा आणि त्यांचा सगळा अध्यात्मावर विश्वास आहे. आणि त्यांच्या घरात पण ज्ञानेश्वरी, पोथी पुराणं सगळं ताई करतायत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. असं ह्या महाराजांचा निषेध करतो.
बोलू दोन बोला, मला पण बोलायचं बरं का 2 मिनिट.
उभे राहा ना त्यांच्या मागे.
3-4 दिवसापासून दिवसामध्ये जे घुलेवाडीत जो प्रकार घडला त्या प्रकाराचा मी संगमनेरकरांच्या वतीनं, आमच्या महिलांच्या वतीनं जाहीर निषेध करते. कारण आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय थोरात साहेब हे शांत अहिंसा या तत्वाने चालणारे गांधी विचाराचे आहे आणि जर कोणी जर असं त्यांना जीवे मारण्याची धमकी देत असेल, त्या धार्मिक व्यासपीठावरून जर धमकी देत असेल तर आम्ही संगमनेरकर कधीही त्यांना माफ करणार नाही. शासनानं त्यांच्यावर गुन्हा दाखल करावी अशी मी महिलांच्या वतीनं विनंती करते. आणि आम्हाला साहेबांचं जे शिकवण आहे, शांततेने जे करणार आहे ते शांततेने आम्ही करणार आहोत, परंतु तेवढेही शांत नाही की आम्ही पूर्णच सगळं सहन करणार आहोत. हेही या निमित्तानं मी त्या नीच प्रवृत्तीच्या लोकांना सांगते. आणि धार्मिक व्यासपीठावर हे बोलणं शोभलेलं नाही, जेणेकरून त्या धार्मिकतेला काळीमा फासण्यात आलेला आहे आणि सर्व वारकरी संप्रदायाला तो अपमान झालेला आहे. आम्ही सर्व हिंदू आहोत, हिंदू धर्माचे आहोत, आमचे साहेब सुद्धा हिंदू आहे, पण हिंदू हिंदू म्हणून जर जो पोळी भाजून घेत असेल त्याला आम्ही माफ करणार नाही. हेही आम्ही या निमित्तानं त्यांना आमच्या शब्दालाही धार आहे हे सांगते. आणि परत जर अशा घटना घडल्या तर आम्ही कडक पाऊल उचलल्याशिवाय राहणार नाही.
गेलो होतो आम्ही तिथं गेल्या गेल्या महाराजांनी विना गळ्यात अटकेल होता आणि विना गळ्यात अटकेल असताना आमदार तिथं आला, अमोल खताळ, लगेच त्यांचं दर्शन घ्यायला गेले.
तिकडून उभे राहा इथे.
गादीवर उतरून दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर अमोल खताळने हार घातला त्यांना. ते लगेच दर्शन कानामध्ये काहीतरी बोलले, आम्ही स्वतः पाहत होतो डोळ्याने. कीर्तन सुरू झालं, बोल या हिंदू धर्म बोल, याच्यावर बोल, त्याच्यावर बोल. 10:30 वाजून गेले तरी महाराज काय अभंगावर सुरुवात करीना. मग फक्त पोरगा म्हणला का महाराज तुम्ही आता अभंगाचा तुम्ही सुरू करा. तर लगेच म्हणे मी अभंग घेणारच आहे, अर्ध्या तासामध्ये अभंग घेतो आणि तुला मुक्ती देतो म्हणे. अर्ध्या तास 11 वाजता कंप्लीट तुला मुक्ती देतो, मोक्ष देतो म्हणे.